संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. घराचे घरपण जपा, तंत्रज्ञानाचे पंख लावा: पलूसकर संकुलात साहित्यिक भिमराव धुळूबुळू यांचे तेजस्वी मार्गदर्शन.
यानंतर
पलूस येथील पंडित विष्णू दिगंबर पलुसकर शिक्षण संस्था संचलित माधवराव परांजपे प्राथमिक विद्यामंदिर व माध्यमिक विद्यालय व ज्युनियर कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण सोहळा उत्साहात संपन्न झाला.
आदर्श विद्यार्थिनी आदर्श विद्यार्थी तिने क्रमांक पटकावला होता. आदर्श विद्यार्थिनी अक्षरा प्रवीण कदम,
या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले ज्येष्ठ साहित्यिक तथा दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभेचे अध्यक्ष भिमराव धुळूबुळू यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना घराचे घरपण जपले पाहिजे आणि विद्यार्थ्यांनी यशस्वी होण्यासाठी तंत्रज्ञानाचे पंख आणि संस्कारांचा दिशादर्शक हाती ठेवण्याचा सल्ला दिला.
हार्दिक अभिनंदन.
संगीत विभागाने सादर केलेल्या स्वागत गीताने सोहळ्याची सुरुवात झाली. संस्थेचे पदाधिकारी उदय परांजपे, विश्वास रावळ, जयंतीलाल शहा, संजय परांजपे, मुख्याध्यापक तानाजी करांडे आणि माजी मुख्याध्यापक SB Tonpe यासह अशोक कुंभार, विजय कांबळे, कवी सत्येंद्र कामत, सुरेश जाधव व अविनाश चव्हाण या मान्यवरांची उपस्थिती होती. उदय परांजपे यांनी वर्षभरातील शैक्षणिक, क्रीडा व सांस्कृतिक घडामोडींचा आढावा घेतला. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते भरारी या हस्तलिखिताचे प्रकाशन झाले. धुळूबुळू यांनी छत्रपती शिवाजी महाराज, न्यूटन यांच्या कथा सांगून विद्यार्थ्यांमध्ये प्रेरणा संचारित केली. यावेळी शैक्षणिक, क्रीडा, विज्ञान, कला या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. बक्षीसपात्र विद्यार्थ्यांची नावे सुप्रिया चव्हाण व आनंदराव सावंत यांनी जाहीर केली. सायली मेरू यांनी प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून दिला, तर प्राध्यापक बळीराम पोद्दार यांनी सूत्रसंचालनाची जबाबदारी सांभाळली. मुख्याध्यापक तानाजी करांडे यांनी आभार व्यक्त केले. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, पालक व माजी विद्यार्थी यांच्या उत्स्फूर्त उपस्थितीमुळे हा सोहळा संस्मरणीय ठरला.
पूर्णपणे आपल्या मुलांच्याकडे लक्ष देते, त्यातनं मुलांच्यातून शिवाजी महाराज नक्की घडतात. पण आज काय झालंय बघा, आज घरात शहाजीराजे पण मोहिमेवर आहेत आणि जिजामाता पण मोहिमेवर आहेत.
मग बाळ राजे काय करताय, एक तर हे डबा हातात घेऊन बसते, नाहीतर टीव्ही समोर जो टीव्हीचा इडियट बॉक्स आहे त्या इडियट बॉक्स समोर बसतोय आणि त्यामध्ये मग काय सलमान खान शाहरुख खान काय करायला लागलाय ते बघतोय आणि गल्लीत जाऊन हे पण सलमान खान आणि शाहरुख खान सारखा पराक्रम करते. घरात मम्मी आणि पप्पा संध्याकाळी आल्यानंतर शेजारची माणसं भांडण घेऊन आलेली असतात, कारण शिवाजी महाराजांनी त्या काळात तोरणा बांधला होता आणि हे काय करून आलं असते शेजाऱ्या.